आपण पाहत सत्यदर्शन न्यूज सम्राट चौक ते जुना कारंबाना का रस्ता एसटीच्या टीच्या मध्ये खराब आनंद यांनी दिला इशारा सम्राट चौकते जुराकारंबानाखा ते बलदावा कॉर्नर व हॉटेल हॉटेलपर्यंत हा सदरचा रस्ता प्रचंड रजारीचा असून सदरच्या रस्त्यावरून एस टी महामंडळाच्या सोलापूर शहरातून संपूर्ण बसेस या रस्त्याचा वापर करतात रस्त्याच्या कडेला जड वाहतूक प्रचंड प्रमाणात होते या रस्त्याचे मजबूतीकरण करण्यात आले नसल्याने संपूर्ण रस्ता कमकोत झाला आहे या भागात श्री प्रभाकर महाराज मंदिर जैन धर्माचे जैन मंदिर श्री सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापन केलेले काही लिंग या परिसरात आहेत यामुळे या रस्त्याचा वापर भक्त मोठ्या प्रमाणात करतात हा रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहेत अशी तक्रार सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते आनंद चंद्रशिवे यांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे केली यावेळी विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर दिवाणजी साहेब अवेक्षक विष्णू कांबळे बांधकाम विभागाचे उपअभियंता नीलकंठ मठपती अवेक्षक कन्ना महेश मणियार अभिजित बिराजदार प्रकाश दिवाणजी पुरुषोत्तमजी धूत अनिल छाछेड राहुल बागले आकाश कोखरे ओम लड्डा विठ्ठलदास मुंदडा गोपाल शास्त्री विष्णू निलेश भंडारे गुड्डू शर्मा विजय बलदावा राकेश मालूम या परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते सोलापूर शहरातील जी एस टी महामंडळाची एस टीची वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सम्राट चौकाच्या मार्गे जिन्हा आरंभा नका या मार्गे जाते त्याचबरोबर या परिसरातील एक वीस ते पंचवीस शाळा असतील शाळेची शाळेकडे मुलांची वाहतूक असेल त्यानंतर प्रायव्हेट वाहतूक असतील अशा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे वाहतुकीचा लोड या ठिकाणी पडत आहे तो रस्ता म्हणजे जुनाकारंबा नाका ते सम्राट चौक या भागामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी ट्राफिकची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्याच पद्धतीनं ह्या भागातला ज्या पद्धतीनं रस्ता या ठिकाणी खचला खचत चाललेला आहे जागोजागी खड्डे पडलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये तिथं ड्रेनेज लाईन गेल्यामुळं ड्रेनेजची त्या लाईनच्या त्या ठिकाणी शिकवत असते कारण का फ्लो येणारा मोठा असल्यामुळे पाण्याचा फ्लो असल्यामुळे मोठा असल्यामुळे तिथं ड्रेनेज लाईन शिकवप होते पाण्याची लाईन नेहमी ब्रेक होते ही जी गोष्टीला कारणीभूत आहे ती मुख्य कारणीभूत आहे ती एसटीची वाहतूक जी आहे ती जड वाहतूक त्या रोडला असल्यामुळे ना तो रस्ता त्या क्वालिटीचा राहिलेला नाही सध्या वर्षानुवर्ष गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी तो रस्ता या ठिकाणी झालेला असं या ठिकाणी मला वाटतं आम्ही दुरुस्त म्हणा किंवा लेर मारणे अशा पद्धती बारकी बारकी छोटी छोटी कामं झाली परंतु ज्या पद्धतीनं ती रस्ता खंदवून व्यवस्थित मजबूतीकरण करणे या ठिकाणी गरज आहे कारण का शहराचं आज मुख्य प्रवेशद्वार म्हणून त्या ठिकाणी आज सम्राट चौक झालेला आहे असं या ठिकाणी मला सांगावं लागेल कारण का जुना कारंबा नाकापासून जे सम्राट चौकाच्या मार्गे बाळवीसला जाणारे असतील शाळा कॉलेजला जाणारे असतील व्यापारी असतील अनेक लोक त्या रस्त्याचा वापर या ठिकाणी करतात तोच रस्ता या ठिकाणी गेल्या तीन चार दिवसापासून त्या ठिकाणी अपघाताचं केंद्र झाल्यासारखं या ठिकाणी वाटतंय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात त्या ठिकाणी होत आहेत आज सकाळी साडे दहा वाजता सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आणि त्यांच्यासोबत इतर अधिकारी यांना ती रस्ता या ठिकाणी आम्ही दाखवलेला आहे तो रस्ता लवकरात लवकर त्या ठिकाणी मजबूतीकरण करून त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी रस्ता झाला पाहिजे तिथला पाण्याचा ड्रेनेजचा निचारा व्यवस्थित झाला पाहिजे पाण्याच्या पिण्याची लाईन सारखे ब्रेक होती त्याचं सुद्धा काम झालं पाहिजे अशा विविध कामं त्या ठिकाणी आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे एवढं होऊन सुद्धा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला आम्ही वारंवार सांगितलं या ज्या अधोगर पोलीस विभागाला सुद्धा सांगितलं की आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये इष्टीची वाहतूक या भागामध्ये असल्यामुळे तो रस्ता खसत चाललेला आहे कारण का रस्ता नवीन करणं गरजेचं आहे तुम्हाला पर्याय वाहतूक द्यायला रस्ता आम्ही देऊ परंतु त्या ठिकाणी नव्यानं रस्ता करणं सुद्धा गरजेचं आहे म्हणून आम्ही आज त्या भागातल्या सर्व व्यापारी तरुण मित्रांना त्या ठिकाणी घेऊन आम्ही सर्व रस्त्याची पाहणी केलेली आहे मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे तो रस्ता सम्राट ते जुना कारंबा का बलधावा कॉर्नर ते अंबेसिटर हॉटेल हा रस्ता लवकरात लवकर करणे गरजेचं आहे तसं न केल्यास सर्व त्या भागातल्या नागरिकांना घेऊन आम्हाला टी वाहतूक त्या तिथनं बंद करा म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे